श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंदतत्त्वमीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग पंधरावा. इंद्रियेभ्यः परं मनोधि मनसः सत्त्वमुत्तमं सत्त्वादधि महानात्मा महतोऽव्यक्तमुत्तमम्. अव्यक्तात्तु परः पुरुषो व्यापको लिंग एव च. यज्ज्ञात्वा मुच्यते जन्तुः अमृतत्वं च गच्छति. कठोपनिषदात असे म्हटले आहे, ब्रह्मस्वरूपापर्यंत पोहोचण्याच्या पायऱ्या पुढीलप्रमाणे आहेत. प्रथमतः इंद्रिये, त्यानंतर मन, मनापलीकडे बुद्धी आणि व्यक्तिगत अहंस्फुरण. पुढे एकोहम बहुस्याम असा संकल्प असलेला समष्टीगत सर्वाहंमानी हिरण्यगर्भम, तदनंतर ज्याचा अभिमानी ईश्वर आहे तो अव्यक्त आणि ईश्वराच्या पश्चात त्याहूनही श्रेष्ठ परब्रह्मस्वरूप आहे. यालाच इथे पुरुष हे नाव दिले आहे. पूर्णत्वात पुरुषः या दृष्टीने ब्रह्मस्वरूपाचे हे यथार्थ वर्णन आहे. पुरुषान्न परम किंचित सा काष्ठा सा परा गतिः. कठोपनिषदात असे म्हटले आहे, या पुरुष स्वरूपाहून श्रेष्ठ काहीही नाही. श्रेष्ठत्वाची येथे चरमसीमा झाली आहे. सर्वांचे सर्वोच्च सर्वोत्कृष्ट अंतिम गतिरूप निर्वाणस्थान हेच आहे. या पुरुषावर जड चेतन नामरूप यांचा आरोप आहे. आरोपित सकल जडचेतन नामरूपामध्ये अधिष्ठान रूपाने हेच ब्रह्मस्वरूप संपूर्णतः व्यापून राहिलेले आहे. याचे येथे कोणतेही चिन्ह नाही. अलिंग लिंग्यते गम्यते येन तत् लिंगं बुद्ध्यादि तदविद्यमानम् अस्य सोऽयम् अलिंग एव च सर्वसंसारधर्मवर्जित इत्येतत्.
श्री शांकर भाष्यामध्ये असे म्हणले आहे, येथे देह, इंद्रिये, मन, बुद्धी, संस्कार आणि प्रेरक वगैरे जाणीवेच्या ज्या साधनांनी व्यक्ताची जाणीव होते त्या साधनांची आवश्यकता याला जाणण्यासाठी राहत नाही. म्हणून हे पुरुषस्वरूप अलिंग आहे. तात्पर्य, हे स्वरूप सर्व संसारधर्मरहित सन्मात्र, चिन्मात्र आणि आनंदमात्र आहे. सर्व संसार धर्म नसल्यामुळे ते देहशून्य, इंद्रियशून्य, मनशून्य, बुद्धिशून्य, संस्कारशून्य, त्याचप्रमाणे प्रेरकशून्य आहे. असे एकाग्र चित्ताने जाणून जीवात्मा निरतिशय आनंदात्मक अविनाशी मोक्षपदाला प्राप्त होतो. ते पद म्हणजे पुरुष स्वरूप आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.